नमस्कार, मी आविष्कार जयसिंग राठोड, राहणार रमणक तांडा. माझा सध्या गोनोडसा. मी आज ही तूर पाहण्यासाठी श्री राजूरकर साहेब, आमचे कृषी सहाय्यक माहूर, यांनी पाहण्यासाठी आले. माझी तूर पाहण्यासाठी त्यांनी आले आहेत. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिले की तुम्ही बेड पद्धतीने ही जात लावा, पण आमची ते बेड झाल्या नसल्यामुळे आम्ही ती टोकन पद्धतीने केली आहे. आज रोजी ही तूर खूप छान आलेली आहे. त्याला फक्त एकदा आम्ही पाणी दिलं आहे आणि 4 वेळेस स्प्रे केला आहे. ही तूर संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही पिकवत आहोत. यासाठी आम्ही ऑर्गॅनिक जो औषध आहे ते ग्रीन प्लांटचं औषध चारही वेळे आम्ही तोच वापरलेला आहे. आज रोजी किमान एका झाडाला 300 ते 400 ग्राम तूर निघण्याची आम्हाला अपेक्षा आहे आणि ही तूर वर्षातून दोनदा निघते. आता एक वेळेस याची कापणी झाल्यानंतर दुसऱ्यांदा एप्रिल महिन्यामध्ये अजून एक वेळेस याचा उत्पन्न होऊ शकतो. यानंतर याला ड्रीपची पद्धत आम्ही केली नाही. ड्रीप यानंतर आम्ही ड्रीप याला करणार आहे, म्हणजे उन्हाळी याला एक वेळेस आम्ही उत्पन्न घेऊ शकतो. आता ही पद्धत आम्ही 9 फुटावर याची लागवड केलेली आहे. 9 फूट बाय 1 वर अशी याची लागवड टोकन पद्धतीने अंदाजित झालेली आहे. आज रोजी याला किमान 7 महिने झाले,
हां, 7 महिने. याला 180 दिवस. 6 महिने.
180 दिवस झालेत. ही जूनमधली लागवड आहे आणि याला चांगले असे शेंगा लागले आहेत. तुम्ही पाहू शकता, याची शेंगा खूप छान आहेत.
6 दाणे, 6 दाण्याचे शेंगा.
विशेष म्हणजे ह्या शेंगाला, एका शेंगाला 6 दाणे आहे, 6 किमान 5 आणि 6 2 असे आहेत. आणि आपल्या तुरीपेक्षा, आपली तुरीचे शेंगापेक्षा ह्याचे दाणा हे आपल्या शेंगापेक्षा थोडा मोठा आहे आणि लालच आहे ही, म्हणजे पांढरी वगैरे नाही. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की याचं चांगलं उत्पन्न व्हावं. आमचे आम्हाला एकरी किमान 10 क्विंटलचा तरी यावं अशी, हे प्रथम वर्ष असल्यामुळं आम्हाला त्याचा अंदाज कळत नाही आहे की किती येईल, परंतु आम्हाला असं वाटते की 10पर्यंत येऊ शकते.
साधारण कितीपर्यंत उत्पन्न आलं पाहिजे?
आम्हाला श्री राजूरकर साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेंद्रिय म्हणून हे यावर्षी पिकवत आहोत. पुढच्या वर्षात अजून याच्यात काहीतरी नवीन प्रयोग करून आम्ही सेंद्रिय पद्धतीनं संपूर्ण शेती सेंद्रिय पद्धतीनं करण्याचा विचार करत आहे. धन्यवाद.